आपण पाहताय Changbhala News.
PressConference दोन वेळा झाल्या. हे शिळ्या कडीला उत आणण्याचं काम आणि याचा बोलीचा धनी ईव्हीएम फेमस आमदार AtulBhosale. तुम्ही तुम्ही काय भाजपचे भाजपचे कार्यकर्ते, तुम्ही निवडणूक आयोगाचे प्र- हे प्रवक्ते केव्हापासून झाला? PrithvirajChavan आणि राहुल गांधीची मागणी तीच आहे की दुबार मतदान असेल, तिबार मतदान असेल, हे रद्द करायचं. वन व्होट वन प्लेस आणि one one person one vote one place. हे कशा करता चालू? तुम्ही या ना समोर, तुम्ही छातीला हात लावून सांगा ना की मी ह्या मत खोटी मतदान न करता मी केवळ केवळ दक्षिणच्या मतावर निवडून आलो. सवाद कोळेवाडी इथं पैसे वाटणारे त्यांच्या ElectionCommission काय एफ आय आर दाखल केला? ते भाजपच्या कार्यकर्त्यांनी विचारलं का कधी? भांडी वाटली, आचारसंहिता असताना सुद्धा तुम्ही भांडी वाटली, त्याचं बंबार्डिंग केलं, ते कशाला तुम्ही सांगताय काहीतरी? आणि इथले लोक हा यशवंतरावजी चव्हाणांचा हे आहे, चव्हाण साहेबांचा विचार सांगायचा आणि नथुराम गोडसेचा विचार मनात ठेवायचा. कुठे कुठं कुठे हे बाजारात तरी बटबटलेला मारी असं काम आहे.
ते बोगस मतांवर निवडून आले.
बोगस मतावर निवडून आलेलेच आहे. ज्या आमदारांनी पाच वर्षात कोट्यवधीचा निधी दक्षिणचा विकास केला, पक्षविरहित काम केलं, कधी कोणाला रुतले नाहीत, ते निवडणुकीत पडतात. आणि ज्यांनी काहीच केलं नाही, नुसती ओनली इव्हेंट इव्हेंट केलं, ते निवडून येतात.
म्हणजे दक्षिणमध्ये दुबार मतदार जे त्यांनी तुमच्यावर आरोप केलाय, काँग्रेसच्या लोकांनी दुबार मतांची नोंदणी केली किंवा दुबार मत आहे त्यांची.
गजानन आवळकर काय तहसीलदार नाही, इंद्रजित काय डेप्युटी कलेक्टर नाही स्वतःची मतं नोंदवायला. निवडणूक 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 कमिशनची एक प्रक्रिया असते. ज्यांचं दुबार मतदान झाले ते has to issue notice to him. आणि त्याला बाबा तू का म्हणतो, तुझं कुठे पाहिजे, तुला तुला कराडला पाहिजे, कुंभारगावात कुठे पाहिजे, त्यांचे घेतलं नाही. आणि तुम्ही हे आता सांगताय, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळा का सांगितलं नाही, दोन हजार चौदाला का सांगितलं नाही? तुम्हाला आत्ताच आहे की पृथ्वीराज बाबांनी इलेक्शन पिटिशन तुमच्या विरोधात दाखल केल्यामुळं विथ साऊंड प्रूफ, मी तुम्हाला सांगतोय, underline the word sound proof, त्यामुळे तुम्हाला आता ती मिरची लागलेली आहे. मग तुम्ही असं तुम्ही जे तुम्ही जे एवढे मतदार नोंदवले त्याची आमच्याकडे यादी आहे की आता पृथ्वीराज बाबा दिल्लीहून आल्यानंतर ते प्रेस सांगतील ते.
याच संदर्भातील कमिटीचं अध्यक्ष केल्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांना टार्गेट केलं जातं.
ते तर आहेच. PrithvirajChavan हे दिल्लीच्या ह्या ह्या या कामात आहेत. राहुल गांधी यांनी आता त्यांनी मोदीच्या नाकात दम आणलाय, ही कुठे घेऊन बसलाय तुम्ही? मग आता ह्यांचा ह्यांचा जो बॉस आहे दादा फडणवीस दादा, यांनी पहिली PressConference घेतली राहुल गांधीच्या विरोधात, कारण हे निवडणूक आयोगाने नेमलेलेच प्रवक्ते आहेत. त्यामुळे हे सगळे स्वतः पुढे येता येत नाही. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, अतुल बाबा रेठऱ्यात जे शर्मा वर्मा जे मतदार आहेत जुळेवाडी ते कुठले, तर तुम्ही उत्तर काय देऊ शकणार नाही. म्हणून तुम्ही आपले तुमच्या ह्या ह्या त्याला नेमलेलं आहे तुम्ही, एवढंच.